श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ।
गुरुवारी झोपताना इथे ठेवा एक नारळ, पुढच्या 7 पिढ्या बसून खातील, अचानक खूप पैसा येईल. आपल्याकडे पैसा येत असताना ज्या काही अडचणी येत असतील त्या अडचणी दूर करण्यासाठीचा नारळाचा खूप मोठा उपयोग, फायदा आपल्याला होतो. यामुळे आपल्याकडे भरपूर पैसा येऊ शकतो. मनोभावे श्री स्वामी समर्थांची पूजा करायची आहे आणि स्वामींची पूजा झाल्यानंतर त्या नारळाचीही पूजा करायची आहे आणि पूजा केल्यानंतर हा नारळ हातामध्ये घ्यायचा आहे. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपले कलश दुर्वा या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. दोन्ही हातामध्ये आपली जी काही नारळ धरून इच्छा आहे, आपल्याला ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही समस्या आहेत, आपल्याला स्वामींकडून कोणती इच्छा पूर्ण करायची आहे ती इच्छा स्वामींना सांगायची आहे. पुन्हा स्वामींचा फोटो किंवा मूर्ती आहे त्यासमोर हा नारळ ठेवायचा आहे, त्यांच्या पायथ्याशी ठेवायचा आहे. मित्रांनो, सलग 7 दिवस ही पूजा अशीच करायची आहे. पण हा उपाय सुरू करण्यासाठी गुरुवारचा दिवस लाभदायी मानला जातो. गुरुवारपासून पुढच्या गुरुवारपर्यंत हा उपाय करायचा आहे. 7 दिवस हा उपाय केल्यानंतर हा नारळ जवळच्या नदीमध्ये विसर्जित करायचा आहे. मित्रांनो, वाहते पाणी म्हणजेच हा नारळ आपल्याला ज्या ठिकाणी वाहते पाणी आहे म्हणजे नदी, तिथे विसर्जित करायचा आहे. हा नारळ विसर्जित केल्यानंतर काही दिवसांतच आपल्याला पैशासंबंधीच्या अडचणी आहेत त्या सुटलेल्या दिसतील. तुमच्या घरामध्ये पैसा, धनसंपत्ती येऊ लागेल. तुम्हाला जाणवेल आणखी थोड्या दिवसानंतर तुमच्या समस्या सुटलेल्या असतील. तुमचे घर पैशाने, धनधान्याने भरलेलं असेल. तुमच्या घरात सुख, समृद्धी, समाधान, आरोग्य, ऐश्वर्य सर्व काही नांदेल. आणि म्हणूनच मित्रांनो, हा छोटासा उपाय तुम्ही तुमच्या घरांमध्ये नक्की करून पहा. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. अशाच प्रकारची माहिती मिळवण्यासाठी आमचे चॅनलला आताच लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.